आहारामध्ये मोड आलेली कडधान्य म्हणजेच sprouts का महत्त्वाची असतात? मोड आलेली कडधान्य ही प्रथिने म्हणजेच प्रोटीन्स, चोथा, फायबर, जीवनसत्व म्हणजेच विटॅमिन्स आणि अनेक प्रकारची खनिज म्हणजेच काय तर मिनरल्स पुरवठा करणारे महत्त्वपूर्ण पोषक अन्न म्हणजे मोड आलेली कडधान्य. यामधील एक आवश्यक मिनरल तांबे हे रक्तामधील हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी तसेच पांढऱ्या पेशींच्या संख्या वाढीकरिता या खनिजाचे शरीराला गरज असते. कडधान्याबरोबरच बाजरी, तीळ, काजू, शेंगभाज्या यापासून आपल्याला तांबे मिळते. कडधान्य नेहमी मोड आणूनच खायला हवीत. मोड आणल्यामुळे त्याच्यामधील जीवनसत्वांमध्ये वाढ होते आणि ती पचायला हलकी होतात. कडधान्य खाण्यापूर्वी व्यवस्थित वाफवून घ्यावीत, त्यामुळे त्यांच्यातील प्रथिनांचे म्हणजेच प्रोटीन्सचे पचन शरीरात व्यवस्थित होते. कच्ची कडधान्य खाल्ल्याने शरीराला प्रोटीन्स मिळत नाहीत आणि आतड्यांमध्ये गॅसेसही जास्त प्रमाणात होतात. म्हणून नेहमी कडधान्य ही शिजवूनच खायला हवीत.